मित्रांनो, व्हिडिओ नंबर 201. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते. मित्रांनो, आजचा विषय आपल्या दुराग्रहामुळे भांडणे होत असतात, कशी ते बघूया. भांडण होतात कारण आपली फक्त मतच विरोधी असतात असं नाही, तर आपला इगोही खूप मोठा असतो. मुळातच भांडणं झालं की नुसतं कुणी घ्यायचं हा खूप मोठा नमतं कुणी घ्यायचं हा खूप मोठा प्रश्न बहुतेक जोडप्यांच्या समोर असतो. आपला इगो इतका मोठा झालेला असतो की नमतं घ्यायलाच तयार नसतो. नमतं घेणं म्हणजे आपल्याला काही समोरच्या व्यक्तीपुढे नाक घासणं नव्हे. नमतं घेणं म्हणजे समोरच्या पुढे सपशेल हार मांडणं हाही नाही. आरेला कारे केल्याने प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. उलट प्रश्न सुटण्याऐवजी आणखीन प्रश्न तयार होतात. पुढे बघूया. भांडण होणं यात काहीच गैर नाही, पण भांडल्यानंतर पुढच्या क्षणी ते भांडण मिटवायला शिका. इगोला आपल्या प्रेमापेक्षा अधिक मोठे कधी होऊ देऊ नये. भांडण झाल्यावर तुम्ही जर एकमेकांशी बोलला नाही तर त्या कटू गोष्टी कुठंतरी मनात तशाच राहतात. पुढच्या भांडणाच्या वेळी अचानक उफाळून येतात आणि मग अकारण भांडण होतात. जुन्या भांडणाची धगधग मनात तशीच राहिलेली असते, ती बाहेर निघाली यासाठी काहीतरी फुसकं कारण शोधून आपण आपल्याही नकळत भांडतो. त्यामुळे भांडणं का होतात असं पुढे लक्षात घ्या आणि ते कमी करण्याचा प्रयत्न करा. ठरलं तर भांडण होतं, नाहीतर अजून एक गोष्ट, समोर व्यक्ती आपल्याला हवा तसा वागला पाहिजे या आग्रहातूनही अनेकदा भांडणं होतात. हे आग्रह व्यसन, जीवनशैलीच्या समस्या यासाठी असतील तर गोष्ट वेगळी, पण कपडे, दिसणे, हेअरस्टाईल अशा गोष्टीसाठी असतील तर त्यातून भांडणं होतातच. प्रेम ही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे आणि कमिटमेंटही. त्यामुळे त्याचा विचार करताना आपण आपलं प्रेम अबाधित ठेवण्यासाठी काय कष्ट घेतो याचा विचार फार गरजेचा आहे.
कारण हे नातं सहज निर्माण होत असलं तरी ते टिकवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. भांडणात कधीही जुनी उणीधुनी काढू नका. मगच काहीतरी काढून भांडू उगाचच काहीतरी काढून भांडू नका. ज्या मुद्द्यावरून वाद असेल, भांडणं असेल तेवढंच बोला. भांडणात शब्दाने शब्द वाढतो हे ध्यानात ठेवा. एकमेकाबद्दल टीका करत असताना ती जिव्हारी लागेल अशी करू नका. दुखावलेली दुरावलेली मने पुन्हा जवळ येणं फार कठीण असतं. फार कठीण असतं नाही, अवघड जातं. भांडणं झालं तर तू तू मैं मैं करून झाली आणि डोकी जरा थंड झाल्यावर पाहिलं काही कराल तर एकमेकांकडे बघून हसा. ही गोष्ट जरा अवघड असते. आपल्याला हसायला फार भाव खावा लागतो, पण हसा. सहजतेने हसता आलं नाही तर प्रयत्नपूर्वक हसा, कारण हास्य एक क्षणात सगळा राग घालवून तुम्हाला पुन्हा नॉर्मल करायला तयार असते. Very good. Sorry म्हणायचं कुणी, हा इगो इश्यू बनवू नका. आपली चूक असेल तर पटकन सॉरी म्हणून मोकळं व्हा. त्यामुळे नात्यात ताण राहत नाही आणि मनावरचं ओझं चटकन उतरतं. भांडणाचा जेवढा तुम्हाला त्रास होतो तेवढाच समोरच्या माणसालाही होतो. कुणीही भांडणं झाल्यावर ते एन्जॉय करत नाही. त्यामुळे समोरच्या माणसाला तुमच्याबद्दल काहीच वाटत नाही असा गैरसमज करून घेऊ नका. याला काहीच अर्थ नसतो. त्यापेक्षा एकमेकापर्यंत तुमचं भांडण जाणार नाही आणि केवळ सॉरी म्हणता आलं नाही म्हणून तुम्ही तुमचं प्रेम सांभाळून बसतात असं होतं, गमावून बसतात असं होतं कामा नये. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि या प्रकारे माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तरी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.